शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. डोंबिवली रेल्वे स्थानकातील समस्येवर ठाकरेंच्या शिवसेनेने पाहणी करत दिले निवेदन. डोंबिवली रेल्वे स्थानकातील अनेक समस्यांवर बुधवार 23 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. स्टेशन प्रबंधकांना निवेदन देत लवकरात लवकर समस्या सोडवा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा दिला. कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक तात्या माने, वैशाली दरेकर राणे, डोंबिवली पश्चिम शहरप्रमुख प्रकाश तेलगोटे, अर्जुन माने, प्रमोद कांबळे, राहुल भगत, ओमकार नाटेकर, संजय पाटील, प्रियांका विचारे, अक्षदा पटेल, राजेंद्र सावंत, शेखर चव्हाण, अनिल मुथा, निशा रेडीज, विमल बुरसे यासह अनेक शिवसैनिकांनी डोंबिवली रेल्वे प्रबंधकांची भेट घेतली. डोंबिवली स्टेशन येथील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर कल्याण आणि मुंबई दिशेकडील दोन्ही टोकांवर अतिशय अरुंद जागा असल्याने प्रवाशांना, विशेषतः महिलांना, लहान मुलांना सकाळी गर्दीच्या वेळेस उभे राहण्यास तसेच खचाखच भरून येणाऱ्या लोकलमध्ये चढण्यास आणि उतरण्यास खूप त्रास होतो. तसेच अरुंद जागेमुळे धक्काबुक्की होत असते. संबंधित रेल्वे विभागाकडे या संबंधित पत्रव्यवहार करून अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर या प्लॅटफॉर्मवरील दोन्ही दिशेला प्रवाशांसाठी पुरेशी जागा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक ती कारवाई करावी, अन्यथा भविष्यात होणाऱ्या दुर्घटनांना रेल्वे प्रशासनास जबाबदार धरून पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल. तसेच 3 ते 4 नंबर प्लॅटफॉर्मवर कल्याणच्या दिशेला सरकत्या जिन्याचे पण काम पूर्ण झालेलं आहे, तरी तो प्रवाशांसाठी का खुला करत नाही? उद्घाटनासाठी कोणाची वाट बघताय, असा प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला आहे. तरी आपण याकडे लक्ष द्यावे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
जो प्लॅटफॉर्म नंबर 5 आहे त्या प्लॅटफॉर्म नंबर 5 वर जो 15 डब्याची जी लोकल येते ती जिथे थांबते, महिलांचा डब्बा जिथे थांबतो उतरतो तिथे, त्या ठिकाणी एक जिना उतरतोय आणि त्या जिन्याचा रेलिंग तिथपर्यंत येते. त्यामुळे महिलांना आतमध्ये डब्यामध्ये चढताना अतिशय अरुंद जागेतून चढावं लागतंय आणि उतरावं लागतंय. एक तर आपल्या डोंबिवली स्टेशनला असणारी प्रचंड गर्दी रेल्वेला जाणाऱ्या लोकांची आणि त्यात ज्या वेळेला गर्दीचा वेळ असते त्यावेळेला महिलांची जाण्याची येण्याची जी काही तारांबळ तिथे उडते त्याच्यामध्ये भीती अशी आहे की जर एखादा ऍक्सिडेंट झाला, एखादी महिला जर पडली घसरून तर जीव जाऊ शकतो, अनेक जण चेंगराचेंगरीमध्ये मरू शकतात. आणि म्हणून आम्ही रेल्वे प्रशासनाला सांगायला आलोय की ते प्लॅटफॉर्म जे आहे त्याच्यामध्ये बदल घडवा आणि ते जी महिलांची जी कुचंबणा होते तिथे चढण्याची उतरण्याची जी तारांबळ होते ती दूर करा, त्यासाठी आलोय. आणि आता आम्ही तिथे पाहणी दौरा देखील आहे, कारण फेरीवाल्यामुळे सगळी जागा तिथे ऑक्युपाय केलेली आहे आणि माझं असं पूर्णपणे आमचं लक्ष आहे. आणि आम्ही बघितलं आता इथे ज्याला स्टेशन मास्तरकडे इथे आम्ही आलो त्याच्यानंतर या लोकांना काही देणं घेणं नाही असंच दिसतंय. एक तर हे अमराठी लोक आहेत, यांना इथल्या महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल, महाराष्ट्रातल्या जमिनीबद्दल, इथल्या असल्या प्रवाशांबद्दल अजिबात काही दयामाया देखील नाही आहे, कारण त्यांना कणव पण नाही आहे, कारण त्यांना आपली भाषाही येत नाही आहे. तर पहिला राग तर आमचा त्यांच्यावर तोच अनावर झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना ह्यातलं क्रीममधनं बाहेर बघायलाही येत नाही आहेत. त्यांना जर आता घेऊन जातो, सैर करून आणतो, मग तुम्हाला सांगते मी काय होतंय ते.
CSTचे.
आता आमच्या बरोबर RPFचे पण जे वरिष्ठ पोलीस आहेत ते पण आमच्याबरोबर आहेत, त्यांचे अधिकारी, तर त्यांनाही आम्ही दाखवतो की काय काय त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे ते. मला असं वाटतं सगळे सुस्तावलेत, त्यांना जरा जागं करावं लागेल आणि मराठी माणसाचा इंगा काय आहे तो दाखवावा लागेल.
महिलां
जेवढी जास्तीत जास्त महिलांना सुविधा देण्यात यावी असं वाटतंय, त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
नाही,
यांच्याकडे.
ॲक्च्युली खरं तर आता या जिन्याचा एक विषय घेतो मी. आम्ही मध्यंतरी पत्र दिलं होतं त्यांना आणि आता आम्हाला IOW Satpute सरांनी सांगितलं की 4-5 दिवसामध्ये ते जिना आपण सुरू करणार आहोत. त्यासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधी किंबहुना कोणाची आवश्यकता नाही. रेल्वे प्रशासनाचा कुठलाही अधिकारी असेल तो त्याला चालू करून देणार आहे आणि त्यांनी दसऱ्यापर्यंत, दसऱ्याच्या चांगल्या मुहूर्तापर्यंत ते जिने चालू करण्याचं सांगितलेलं आहे. माझ्या असं निदर्शनात 2-3 वर्षामध्ये त्यांना आम्ही जे जे निवेदनं दिलेत त्यांचा पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी आम्हाला रेल्वे प्रशासनाने चांगले उत्तरं दिले आणि त्यांनी त्या पाठपुराव्याचं यश संपादन करून दिलेलं आहे. एक उदाहरण.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?